Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ टाकते आहे. वेळ कमी असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहेत. तर आज तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती रेसिपी आपल्या रोजच्या जेवणातलीच आहे, पण थोडा वेगळ्या प्रकारे आपल्याला बनवायची आहे. ती रेसिपी आहे आपली नॉनव्हेजची रेसिपी. तर आपल्याला जी रेसिपी नॉनव्हेजची बनवायची आहे तर आपल्याला एक चिकनचा एक प्रकार बनवायचा आहे. आपण चिकन वेगवेगळ्या प्रकारे बनवतो, ग्रेव्ही बनवतो, सुकं बनवतो, आणखीन वेगवेगळ्या टाईपने आपण बनवत असतो. तर आपल्याला जे आज चिकनची रेसिपी बघायची आहे ते आपल्याला बनवायची आहे आपल्याला चिली चिकन. चिली चिकन बऱ्याचदा सर्वच जण करतात असं नाही आहे. तर आपण जसं पनीर चिली बनवतो तसंच आपल्याला चिली चिकन बनवायचं आहे. तुम्ही चिली चिकन दोन प्रकारे बनवू शकता, चायनीज टाईप आणि जर किंवा आपण जसं बनवतो वेगळ्या टाईपमध्ये, त्या टाईपमध्ये पण तुम्ही बनवू शकता मसाले घालून. तर आपल्याला जी आता जी चिली चिकनची रेसिपी करायची आहे ती आपल्याला चायनीज टाईप करायची आहे आणि आपलं होममेड म्हणजे आपल्या घरच्या घरी कशी बनवता येईल ही पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व रेसिपी कळेल कशी बनवायची आहे ती. तर त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. हे मी जवळजवळ अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन आहे, चांगलं स्वच्छ धुवून रेडी केलेलं आहे, बाउलमध्ये ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक शंभर ग्रॅम दही टाकते. त्याच्यामध्ये आपल्याला हे मॅरिनेट आधी करून ठेवायचं आहे. मिनिमम अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडे एक एक चमचे मी सर्व मसाले टाकणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आलं आपलं हळद आली थोडीशी, धने पावडर आलं, काळा मसाला आला, मालवणी मसाला आला आणि काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हे प्रत्येकी मी एक एक चम्मच ह्याच्यामध्ये टाकलं आहे. माझे चम्मच छोटे आहेत त्याप्रमाणे मी टाकलं आहे. जर चमचे तुमचे मोठे असतील तर तुम्ही हाफ हाफ स्पून टाकू शकता, म्हणजे चमच हाफ हाफ चम्मच टाकू शकता. तर त्याप्रमाणे मी हे सर्व ह्याच्यामध्ये टाकले आहेत मसाले. मीठ टाकायचं आहे वरून आणि मस्तपैकी आपण मॅरिनेट करून ठेवूया, चांगलं लावून ठेवूया त्याला मसाले सर्व प्रकारे. तशा प्रकारे आपण सर्व मसाले ॲड केलेले आहेत. जर तुमच्याकडे हे मसाले नसतील तर तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असेल ते मसाले तुम्ही ॲड केलात तरी चालेल, काही हरकत नाही. याच्यात चिकन मसाला पण तुम्ही टाकू अर्धा चमचा टाकू शकता. गरम मसाला ऑलरेडी टाकलेला आहे, अर्धा चमचा चिकन मसाला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून चिकनला लागलं पाहिजे आणि चांगलं मुरण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तास.
आता अशा प्रकारे आपण हे ठेवून देऊया आपण अर्धा तास आणि अर्धा तासाने आपण हे चिकन करायला घेऊया. चांगलं मॅरिनेट झालं का त्याची टेस्ट पण खूप छान अशी लागते. आता हे आपला अर्धा तास झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. हे मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. याच्यामध्ये मिक्स करते मी आणि ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे न करायचं नसेल तर जसं आपण भजीसाठी पेस्ट बनवतो म्हणजे बॅटर बनवतो भजी करण्यासाठी आणि आपण त्याच्यामध्ये एक एक भजी उड बुडवून आपण तेलात सोडतो, तर तशा प्रकारेही तुम्ही हे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची बॅटर बनवून घेऊ शकता, पेस्ट बनवू शकता आणि त्याच्यात बुडवून तुम्ही तेलात तळून घेऊ शकता. तर हे मी शॅलो फ्राय करणार आहे म्हणून मी अशा प्रकारे मिक्स करते आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. मी तळून नाही घेत आहे. तर तुम्हाला जर तळून घ्यायचं असेल तर तुम्ही हे तळून घेऊ शकता. बाकी पुढची रेसिपी सेम आपली असणार आहे, फक्त हे मी शॅलो फ्राय करते. तुम्हाला जर तळायचे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं तुम्ही बॅटर तयार करू शकता. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि करून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. मीडियम गॅसवरती करायचं आहे, कारण गॅस फास्ट असेल तर काय होतं की करपू शकतात. आपल्याला करपवायचं नाही आहे, फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि मस्त असं फ्राय झालं आहे का आपल्याला पुढची रेसिपी तयार करायची आहे. असे पण छान लागतात आणि तळून पण छान लागतात. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तशा प्रकारे आपले सर्व हे चिकनचे पीस शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आता आपल्याला पुढच्या रेसिपीकडे वळायचं आहे. आता त्याच तेलामध्ये मी याच्यामध्ये एक सिमला मिरची आणि एक कांदा, जसं आपण पनीर चिलीला जसे आपण कांदा आणि सिमला मिरची स्क्वेअरमध्ये कापून घेतो सिंगल, तसेच आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि हे चांगले त्याच तेलामध्ये मी तळून घेते, कारण तेल वेस्ट जाऊ नये म्हणून आपण त्याच तेलामध्ये आपण करून घेतो आहे. चांगलं थोडंसं गोल्डन ब्राऊन येईपर्यंतच आपल्याला फ्राय करायचे आहेत. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, करपवायचं नाही आहे. आता ह्याच्यात मी एक चमचा व्हिनेगर टाकलं आहे. बाकीचे आपल्याला पदार्थ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे मसाले टाकायचे आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला आता स सॉसेस ॲड करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे दोन चमचे चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा आपल्याला सोया सॉस, अशा प्रकारे आपल्याला एक एक गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे हे सगळं सॉसेस ॲड करताना, नाहीतर ते करपू शकतं. शेजवान चटणी टाकलेली आहे मी दोन चमचे. जर शेजवान चटणी तुमच्याकडे नसेल तरी नाही टाकली तरी काही हरकत नाही. टोमॅटो सॉस टाकला आहे एक चमचा मी आणि पिझ्झा सॉस पण मी ह्याच्यामध्ये एक चमचा ॲड केलेला आहे. अशा प्रकारे हे सर्व ॲड करून घ्यायचं आहे. आता हे ॲड करून झालं आपलं की थोडंसं आपल्याला फक्त नॉर्मली आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, मसाले जरा चांगले होईपर्यंत. आता ह्याच्यात मी थोडंसं ग्रीन कांदा म्हणजे ग्रीन कांद्याची पात असते आपले, ते पण ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे मी मीठ बेताने टाकणार आहे, नाहीतर मग ते खारट होऊ शकतं. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड टाक ॲड केलेलं आहे चिकन जे आपण शॅलो फ्राय करून ठेवलं आहे ते. आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही सॉसेस जास्त प्रमाणात टाकून तुम्ही ह्याच्यामध्ये पेस्ट टाकू शकता कॉर्नफ्लॉवरची आणि मैद्याची बनवून, थोडीशी असं जर ग्रेव्ही टाईप हवं असेल तर. पण ही अशीच जरा थोडीशी सुकी अशी छान लागते, तर ग्रेव्हीपेक्षा तुम्ही असंच सुकी बनवून बघा. पण जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फक्त ॲड करायचं आहे कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याची पेस्ट करून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे, का तुमची ती ग्रेव्ही तयार होईल. तर अशा प्रकारे आपलं चिकन चिली चिकन आपलं रेडी आहे. ऑलरेडी चिकन शिजलेलं आहे, पण थोडंसं एक पाच मिनटं आपण वाफ देऊया. मस्त असं आपलं चिली चिकन रेडी झालेलं आहे सर्व करण्यासाठी. थोडीशी वरून आपण कोथिंबीर टाकूया. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही कोणत्या सिटीमधून पाहताय हा व्हिडिओ हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून तुम्हाला thanks बोलू शकेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for.